महाडमध्ये परप्रांतीयांविरोधात मनसे आक्रमक. मनसे नेते वैभव खेडेकर यांनी घेतली तहसीलदार यांची झाडाझडती. मनसेच्या निवेदनाची वेळीच दखल घेतली असती तर ही वेळ आली नसती, वैभव खेडेकर. राज्यातील बालिकांवर, महिलांवर होणारे अत्याचार, चोरी, दरोडा यांसारखे अन्य गुन्हेगारी घटनांमध्ये प्रामुख्यानं आढळून येणारे परप्रांतीय आरोपी तसेच सध्या नव्यानं निर्माण झालेली बांगलादेशी घुसखोरी यांसारख्या विषयांवरून मनसेचे चित्रपट सेना विभागाचे रायगड जिल्हा संघटक अक्षय भोसले यांनी दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी महाड तहसीलदार महेश चितोळे यांना एका निवेदनामार्फत महाड तालुक्यात वास्तव्यात असणारे परप्रांतीय, स्थलांतरित तसेच कंपनी आस्थापना व अन्य व्यावसायिकांच्या कार्यस्थळी काम करणाऱ्या सर्व परप्रांतीय कामगारांची संपूर्ण माहिती पोलीस व प्रशासनाकडे उपलब्ध असावी अशी मागणी केली होती. या विषयांवर चर्चा करण्यासाठी महाडचे तहसीलदार महेश चितोळे यांनी गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी महाड तहसील कार्यालय इथं एक बैठक बोलावली होती. या बैठकीला मनसेचे खेड नगराध्यक्ष तथा संघटनेचे सरचिटणीस वैभव खेडेकरांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या समवेत दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, रायगड जिल्हा सचिव अमोल केळकर, उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे आदी पदाधिकारी, सदस्य, पत्रकार बांधव तर प्रशासनाच्या वतीनं तहसीलदारांसमवेत महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या उपस्थितीत होते. या निवेदनाला अनुसरून पोलीस व प्रशासन करत असलेल्या उपाययोजनांची माहिती तहसीलदारांनी उपस्थितांना करून दिली असता पोलीस व प्रशासन करत असलेल्या सर्व उपाययोजना या तोकड्या असून प्रशासन या विषयासाठी गंभीर नसल्याचा स्पष्ट आरोप वैभव खेडेकर यांनी या बैठकीत केला. आणि काही दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेट देणार असलेल्या महाड MIDCतील एका प्रसिद्ध कारखान्यात एक नक्षलवादी आणि त्यांचा फरार साथीदार काम करताना आढळून येतात आणि स्थानिक पोलीस आणि प्रशासनाला माहिती देखील नसते. या घटनेवरून त्यांनी पोलीस व प्रशासनाच्या भूमिकेवर खडा सवाल उपस्थित केलाय. आमच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनाची योग्य दखल यापूर्वीच घेतली असती तर तो नक्षलवादी पकडण्यासाठी बिहारच्या पोलिसांना इकडे येण्याची गरजच लागली नसती, अशी रोखठोक भूमिका देखील त्यांनी तहसीलदारांसमोर मांडली. प्रशासनानं काम करायचं नाही आणि मनसेनं आपल्या स्टाईलनं हा विषय हाताळला की आमच्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करायचे असं धोरण आता चालणार नसल्याचं स्पष्ट मत त्यांनी या निमित्तानं व्यक्त केले असून निवेदनातील मागणीनुसार येत्या एक महिन्यात पोलीस व प्रशासनानं परप्रांतीय, स्थलांतरित तसेच बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्यांबाबत ठोस भूमिका घेऊन कारवाई करावी, अन्यथा मनसे आपल्या पद्धतीनं हा विषय हाताळेल आणि यामुळं निर्माण होणाऱ्या परिणामांना संपूर्णतः प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा देखील त्यांनी या निमित्तानं दिला आहे. या सर्व बैठकीदरम्यान झालेल्या चर्चेनुसार मनसेकडून आलेल्या सर्व सूचनांची दखल घेऊन पोलीस व प्रशासन यावर काय निश्चित कार्यवाही करेल असं आश्वासन तहसीलदार महेश चितोळे यांच्या वतीनं उपस्थितांना देण्यात आलं आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
बघा, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. जिल्हाध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हाध्यक्ष आमचे चेतन उतेकर, जिल्हा सचिव अमोल पेंडकर आणि ज्यांनी निवेदन दिलं ते आमचे अक्षय भोसले आणि शहराध्यक्ष आमचा पंकज उमाश्रे, ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज तहसीलदारांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन बैठक लावली होती. खरं तर अक्षय भोसले यांनी 14 तारखेलाच, 14 जानेवारीलाच एक पत्र दिलं होतं की या महाड परिसरामध्ये MIDC मध्ये परप्रांतीय बांगलादेशी, रोहिंगे आणि असे अनेक लोक या ठिकाणी आहेत ज्यांचे वेगळ्या प्रवृत्तीचे आहेत, तर त्यांच्या बाबतीमध्ये नोंदणी करावी आणि त्यांची माहिती घ्यावी. परंतु ह्या निवेदनाला तशी दखल त्यांनी घेतली नाही. एक बैठक त्यांनी लावली होती, परंतु प्रशासनावर ताण असल्यामुळे त्यांनी बैठक कॅन्सल केली. आणि मधल्या काळामध्ये 13 तारखेला अमितजी शहा या ठिकाणी आले होते, देशाचे गृहमंत्री, आणि ते येत येत असताना त्याच्या एक दोन दिवस आधी या MIDC मध्ये एक नक्षलवादी मिळाला आणि त्या बिर्ला कंपनीला अमित शहाजी भेट देणार होते. म्हणजे एक मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता या MIDC मध्ये होती. प्रशासनाने जर वेळीच अक्षय भोसले यांची जर दखल घेतली असती निवेदनाची, तर तो त्याच वेळात पकडला गेला असता. बिहारच्या पोलिसांना इथे येण्याची आवश्यकता लागली नसती. आमचं म्हणणं तेच आहे की या MIDC मध्ये अनेक रोहिंगे, अनेक बांगलादेशी आणि अनेक नक्षलवादी काम करतायत. या MIDCच्या मालकांवरती, कॉन्ट्रॅक्टरांवरती कोणाचंही बंधन नाही. तर देशाच्या गृहमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जर ही परिस्थिती असेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल, याचं उत्तर मी त्यांच्याकडे मागितलं. त्यांना आम्ही एक महिन्याची मुदत दिलेली आहे. या एक महिन्यामध्ये नगरपालिका प्रशासन असेल, गटविकास अधिकारी असतील, तहसीलदार असेल, MIDCचे सगळे पदाधिकारी हे असतील, अधिकारी असतील, यांनी संयुक्तपणे या सगळ्याची दखल घेतली पाहिजे, या सगळ्यांना शोधून काढलं पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. अन्यथा एक महिन्यानंतर प्रशासनाचा आणि आमचा या ठिकाणी संघर्ष होईल. आम्ही या सगळ्या परप्रांतीय लोकांना, ज्यांची नोंदणी इथे नाही, जे बांगलादेशी आहेत, जे रोहिंग्या आहेत किंवा जे नक्षलवादी आहेत, त्यांना आम्ही धरू आणि त्यांच्या बाबतीमध्ये काय प्रसाद द्यायचा तो आम्ही देऊ आणि प्रशासनासमोर हजर करू. मग मात्र या अधिकाऱ्यांवरती कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प वाटणार नाही, असं आम्ही त्यांना निवेदनामध्ये सांगितलंय. एक महिन्यामध्ये मला वाटतं प्रशासन आता अलर्ट मोडवरती आहे, याच्यावरती कारवाई करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.